पुण्यातील दर्ग्यांचा इतिहास चौदाव्या शतकापर्यंत मागे जातो. ज्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीवर स्वारी केली होती त्यावेळेस त्याच्या सैन्याच्या रक्षणात काही सुफी संत महाराष्ट्रात आले आणि जसं जसं ते सैन्य पसरत गेले महाराष्ट्रामध्ये, ते ठिकठिकाणी पसरले आणि आपली सुफी पद्धतीची जी साधना असते ती करू लागले. पुण्यामध्ये ज्यावेळेस कोंढाणा किल्ल्यावर अल्लाउद्दीन खिलजीच्या सरदारांनी स्वारी केली त्यावेळेस काही सुफी संत पुण्यात आले आणि पुण्यात त्याने वसले. त्यात ख्वाजा हिसामुद्दीन हे महत्त्वाचे होत आणि त्याच्यानंतर अजून दुसरे जे जे छोटा शेख सल्ला दर्गा जो बनलेला आहे आणि एक बडा शेख सल्ला दर्गा आहे, तर बडा शेख सल्ला दर्गा हा ख्वाजा हिसामुद्दीन यांचा आहे. आणि नंतर हजरत हुसैनी नंतर आले, ते हिसामुद्दीनाचे शिष्य बनले आणि त्यांचाही मृत्यू ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यांची मजार बनवण्यात आली. ती जवळपास चौदाशे अठ्ठावन्नच्या आसपास बनली असावी असा इतिहासकारांचा दावा आहे, तर्क आहे किंवा ही ऐतिहासिक ती माहिती आहे. म्हणजे जेव्हा शनिवार वाडाच अस्तित्वातच नव्हता, जो सतराशे तीस साली बांधकाम त्याचं पूर्ण झालं, म्हणजे दर्ग्याचा इतिहास हा शनिवार वाड्याच्या इतिहासापेक्षा प्राचीन आहे. त्यामुळे यात आधीचं कोणतं नंतरचं कोणतं यात वाद होऊच शकत नाही असं मला वाटतं. त्यानंतर महाराष्ट्रात सुफी परंपरा फार मोठ्या प्रमाणावर पसरली. शेख मोहम्मद असतील, असे अनेक चांद बुधले असतील, असे अनेक सुफी संत महाराष्ट्रात घडले. त्यांनी सर्वैक्याचा किंवा मानवाच्या ऐक्याचा पुरस्कार केला आणि हिंदू संतांनीही त्यामुळे सुफी पंथाची जी तत्वज्ञान आहे आणि नाथपंथाचं जे तत्वज्ञान आहे यात बरंचसं साम्य आपल्याला आढळून येतं ते त्यामुळेच, कारण सुफी संतांची महाराष्ट्रातली असलेली जुनी प्राचीन परंपरा. धन्यवाद.